हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर गणपती बाप्पाच्या आर्क घेऊन आलो आहे गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला बसवण्यासाठी किंवा गौरी गणपतीच्या मागे लावण्यासाठी background curtains आहेत. त्याच्यावर 3D छापलेलं पण आहे, एकदम मस्त आहे. तर बरेच छान छान असे डिझाईन आहेत. मोराचं डिझाईन आहे, लक्ष्मी मातेचं डिझाईन आहे, बरेच असं गणपती बाप्पा लिहिलेलं आहे त्याच्यावर. आणि असं मस्त असं ग्रीन ग्रीन हे केलेलं पण आहे. व्यवस्थित एकदम मस्त आहेत आणि स्वस्त आणि मस्त आहेत. 200 ते 250पर्यंत आहेत, 200, 250, 300पर्यंत आहेत. आणि आपण एकदा घेतलं ना, आपण 4-5 वर्ष तरी किमान वापरू शकतो. तर एकदम मस्त मस्त असे डिझाईन आहेत. फ्लावर आहे, परत रांगोळी काढलेला आहे, परत त्याच्यावरती मोराचं डिझाईन वगैरे आहे, लक्ष्मी मातेचं डिझाईन आहे, गणपती बाप्पाचं आहे. परत बर्थडेसाठी पण आपण हे लावू शकतो मागं बॅकग्राऊंडला. कसं आहे, एकदम सोपं काम आहे. एकदा लावलं की झालं काम. कारण आपण दरवेळेला आपल्याला काय असतो, पडदे लावतो किंवा साड्या लावतो किंवा बेडशीट लावतो, त्यापेक्षा हे लावलं ना एकदम मस्त असं लूक येतं गणपती बाप्पा बसवण्यासाठी. आणि एक ऑपरेशन सिंदूर चं असं पण छापलेलं आहे. बरेच असं मस्त मस्त कर्टेन आहेत. तुम्ही नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप नंबर देते किंवा तुमचं तुम्ही स्कॅन करून पण ऑर्डर करू शकता. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि अजून असेच नवीन नवीन डिझाईन भेटतील तुम्हाला बघायला. एकदम एक मस्त आहे, असं कृष्णाचं आहे, अजून गणपती बाप्पा असं सिंदूर वगैरे असं हे लिहिलेलं आहे. हे एकदम मस्त डिझाईन आहे. एकदा घेतला तर परत टेन्शन नाही, असं एकदम भारी.